स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आणि शिवजयंती मस्त अशी छान झालेली आहे. बघा किती छान डेकोरेशन केलं. तर सिंपल इथली मला पडली आहे. आणि आम्ही रात्री खूप उशिरा झोपलो. अजून हे झोपलेलेच आहे. एका उठले, चहा बनवायला गेले, पण दूधच फुटलंय. आणि इथं बघा सगळं ना असं राडा राडा इकडं घाण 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 झाली सगळीकडं. सगळं किचन काढलं आम्ही आवरायला, कारण रात्री आम्ही झुरळाचं औषध मारलेलं इथं स्प्रेमध्ये. याच्या पप्पाने तर याच्यावर मारून टाकलं. आता हे कसं पुसायचं तेच मला काय कळलं नाही. आणि आता सगळं हो देवा येऊ नको मम्मा इकडं, औषध आहे बुबू. आणि देवा बघा नुसतं इकडं पळायवर आहे. आणि इथं हे लॉक लावून राहिलो आम्ही दरवाजाला, <laughs> आणि तिकडे सगळं औषध मारलंय. हॉलमध्ये पण मारलंय, पण कोपऱ्या कोपऱ्याने मारलंय. तिथं काही विषय नाही सध्याला. बाहेर दाखवते किती राडा काढलाय आम्ही. इतका सगळा राडा काढलाय. एवढं एवढं चला चला आवरायला, चला आवरायला आवरायला. हे देवा चला आवरायला चल. भांडे घासतो का? हां भांडे घासतो ना तू? अरे आवा दूध पिशवी घेऊन या. चहा प्यायल्याशिवाय मी काय करणार नाही. किती वेळचं मी ना शोधू राहिले की मला चहा प्यायचं चहा प्यायचा, पण काय दूध फुटलंय, चहाशिवाय मला कामं सुधरत नाही. हो जा ना, जावं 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 जावं. चला म्हणा उठा जा दोघं दूध दूध घेऊन या. चहा जा दूध पिशवी आणा. चला मी चहा वगैरे पिऊन घेते. फ्रेश काय होणार नाही आधी, असंच पारसं पुरसं तास सगळं आवरून घ्यायचं. थोड्या वेळाने करणार आहे, कारण जितकं म्हणजे आता ते औषध वगैरे मारलं आहे, परत घाण होणारच आहे. आणि देवाला घ्यायचे, देवाच्या बाप्पाला देवाला घेऊन मी बाहेर काढून देणार आहे आणि ते हॉलमध्ये वगैरे खेळून देईन. आणि मी पहिले किचन हळूहळू साफ करते. झालं तर कलरचं पण बघायचं आहे, कारण की ही भिंत आणि ही भिंत खूप गरजेची, खूप घाण झालेली आहे. कारण ही भिंत आणि ही भिंत काही दिसतच नाही. आणि ती भिंत व्यवस्थित आहे, पण ह्या साईडला काय आहे, इकडून बॅक साईडला जे पाणी पडतं त्यामुळं ती ओलवा आलं. हे बघा किती विचित्र असं झालं आहे, हे असं निघलं आहे पूर्ण भिंतीचं. त्याच्यामुळं आता आहे ना ही भिंत मला काही करून करायची, कारण मागच्याच कवर नाही तर मी थोडंफार सॉरी कलर नाही तर मी थोडंफार हँडल करून घेतलं होतं. ते असं बुरशी आलं ते बघा, ते बोर्ड बोर्ड दिसतंय ना तसं. आता किचनमध्ये पण झालं आहे, पण किचनमध्ये एवढी काय गरज नाही आहे. पण हॉलमध्ये कसं आल्या आल्या असं डाऊन डाऊन वाटतं आणि घरात मन लागणं झालं आहे आजकाल. म्हणून घर सगळं आवरायचंच होतं, कारण माझं लय दुर्लक्ष होतं आहे. डाऊन हॉल झाला आहे रिकामा. आता रॅकवाला कधी येतं काय माहिती. इकडं असं केलं आहे देवाच्या गाडीला ही जागा केली, कारण हॉलमध्ये लई गडबड व्हायची आणि कोणी पण पोर आले ना उद्योग करत बसायचे. आणि इकडं झालं आहे किचन सगळं, हे सगळं पुसून पासून घेतलं आहे छान असं. इडली गोणी तिकडं टाकून दिली, पडदा पण धुवायला टाकून दिलेला आहे. आता सगळं आवरून घेते फास्टमध्ये. आणि देवाच्या मम्मीने पपई आणली होती गावाकडं, ती पण कापून घेतली, देवाला थोडीशी भरवली. आता इथं रॅक बसली जाणार आहे, म्हणजे ही जी रॅक आहे ना ही कमी करणार आहे मी काही पण करून. चला मग आता आवरून घेते, मग फायनल लुकच तुम्हाला दाखवते आता. देवाचं खाऊ इथं आम्ही दिला आहे कलरचं काम काढलंय आज.
जे देवाच्या खाऊ होतोय छान छान. सगळं राडा इकडं सगळं काल साफ केलं तर आज काय उपयोग नाही झाला. इकडं रॅकी वगैरे काढल्या आहे. सगळा किचनमध्ये राडाच राडा. इकडे आमचं दुकान आलेलं आहे. हे बघा आमचा कलर. इकडे तर फॉल, इकडे आमचं गबाळ, इकडे आमचं गबाळ. तर भिंत घासायची आहे. ये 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 या या, सगळीकडे गबाळच गबाळ. लाईट बंद करू. मी तुला खाऊ ठेवते. हा, आपण नंतर खाऊ. हा, थंड झाल्यावर. हा. देवांश, पाणी का तिथं? कुठे आहे? कशी चपाती दिली मम्मानी मागा? हे दाखव गाल. चपाती दिली मम्मानी गालावर. अच्छा, अच्छा.
बोट धरलं की लगेच. लवकर बोल बाबा.
असं टाळ केलं लागन ना. तो ड्रेसचा कलर पाहिला का कसं केलंय? ए बुट्ट्या, no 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 no. पाणी पाण्यापाशी जात नुसतं नळ चालू करायला.
No, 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 no.
ए न्य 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 न्य.
बघ ते घरी.
हा, अहो ते गाडी खाली पडलं.
बसायला लागतं खाल्लं.
डेंजर डेंजर घुसतं. तुम्ही जा, हळूहळू ये.
बाबा.
ए ये, चल, बाय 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 बाय. काय मावशी, तुमच्याकडे यायचं टेन्शन बिन्शन काही नाही. उतरत मग एवढं होईल नका आरू मागं होतो पडन. म्हणजे एवढं आहे की एकटं जरी आलं तर एकटं येऊ शकतं खाली.
लय कारागिरी आहे ती.
पुढे बाबू हाणायचंय का कोणाला?
बर बर. काढ काढ. या.
ठीक आहे. चक्कर मारायची. कुठल्या गाडीची चावी?
ते चालले बुलेटची आहे.
कुठल्या गाडीची चावी आहे?
नाही नाही, तिची नाही देवा.
ते गाडी नाही, ही गाडी. अरे पोरा देवा, ही गाडी ती नको, ही चांगली मोठी.
त्यात पेट्रोल नाही म्हणा आहे ना देऊ. थोडा तुम्हाला टाईम घ्या, रिलॅक्स टाईम. म्हणजे रात्रीचे वाजले 9:30, पण आमच्या इथं लाईटच नाही आहे. देवचे पप्पा पण आले, रॅक बीक सगळं काढले, घराला कलर दिलाय. कसा वाटतोय ते नाही दाखवू शकत आहे.
तेजू, पण पाळायला दिसा ना ग मला कलर.
पांढरं दिसत ना, वाळले नाही, ओलंय अजून. व्हाईट आहे पण तो येलो दिसतोय अजून, वाळायचं ते ओलं आहे अजून. डबल हात मारणार आहे ते. इथं हॉल झालाय टाकाटक, फक्त आता किचन राहिले. पण इथं ओलवा जास्त असल्यामुळे, कारण डोंगरामध्ये आपलं घर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे भिंत असं काय वाळलं नाही आहे. बघा अजून पण ओलं ओलं थोडंसं दिसत असन, म्हणून डबल हात आता उद्या मारणार आहे. ती भिंत मेन होती खूप, म्हणजे माझं झाड काढलेलं बघा कशी खरडून काढली त्यांनी. आता ती पण रंगवायची आहे. आणि आता लय राडा पडलाय. उद्याच्याला माझी पार वाट लागणार आहे. आधीच बरं नव्हतं, आत्ताशी कुठंतरी बरं वाटलं, पण आता या भांड्यांमध्ये तर गेली, म्हणजे धूळ वगैरे झाली खूप सारी, ते खरडलं वगैरे त्याच्यामुळं. आणि उद्या रॅक पण बसायची इथं छोटी आपली, त्यामुळं पण पावडर पाडणार आहे म्हणून किचनला तर धुवून काहीच उपयोग नाही झाला. मी कालच सगळं आवरलं होतं. आणि देवासाठी सॅरलॅकच बनवलं आहे आता, कारण की लय वेळ झाला आहे, 9 वाजले, त्याकडे लक्षच दिलं नाही मी आता. माझ्यासाठी पण चहा ठेवलं इथं. देवाच्या बाप्पा देवाला सॅरलॅक खाऊ घालतील. आणि इकडे बघा सगळं पुसावं लागलं मला घडी घडी, मी खूप वेळ पुसले राव. आउच किड, सगळं वाईट वाईट. इथं बघा सीडी वगैरे त्यांची. हॉल इतका भारी आणि फ्रेश फ्रेश वाटतोय ना, कुठं ठेवू देवाचं खायचं. थांबा मी बॅक कॅमेऱ्याने दाखव. हे बघा इकडं झालंय. थांबा, कॅमेरा पण खराब झालाय आपला धुळीनी. थांबा, असं केल्यानंतर हां असं दिसतंय. थोडं थोडं बघून घ्या, नंतर मी दाखवते लाईट आल्यावर. व्हाईट कलर झाला आहे छान असा मारून. इथल्या घंट्या वगैरे काढले आपण, नंतर धुवून वगैरे लावून टाकू. आता सगळं गबड याच्यावर ठेवलं आहे, लई पावडर पावडर आहे सगळीकडं. छान असं इकडचं साफ झालं आहे, बाहेर खूप सारं राडा आहे. हॉल बघा किती छान वाटतोय. आता कसे दाखवू, उजेडच पडत नाही राव.
तिकडं काय आहे चार्जिंगचा बल्ब आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तिकडं दिसतंय थोडं, बघा कलर मारल्यासारखं वाटत असेल. ही भिंत ओलीच आहे अजून. इकडं छान वाटते असं, म्हणजे लुकच चेंज होऊन गेला, कारण पहिले येलो कलर होता, आता आम्ही ऑफ व्हाईट दिलं आहे, त्यामुळं सगळं मोकळं मोकळं शांत शांत वाटते, खूप छान वाटते. आता काही नाही, रॅक पण आपली सेट करावं लागेल परत. आणि हे काहीतरी असं डोक्यात चाललं आहे की काहीतरी मला असं भेटावं इथं आणि त्याच्यामध्ये माझ्या साड्या आणि फॉल लेस सगळं गेलं पाहिजे. जाऊ द्या मग, आता येत नाही खायला तर आम्ही बाहेरून मागवणार आहे, कारण कॅपॅसिटी पण नाही, जागा पण नाही आणि वेळ पण नाही आहे. कारण 9 वाजून गेले, 9:30 वाजले. देवाच्या बाप्पा त्याला सारे लाईक खाऊ घालतील आणि आम्ही काहीतरी बाहेरून खाऊन घेऊ आणि सकाळी उठू आणि मग नवीन ब्लॉग सेकंड डेचा तुमच्या संग शेअर करू. सगळं प्रॉपर मी कसं आवरती, काय देवाला कसं ठेवते. आता थोडंफार सीमाकडं, थोडंफार खाली झोपल्यावर, थोडंफार काहीतरी नाही का खेळत खेळत ॲडजस्ट करावं लागणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. शेअर करण्यासारखं काही नाही, तुम्ही कोणाला काही सांगू शकत नाही आहे, पण मग नक्की लाईक करा ज्याला बघायला भेटला असेल त्यांनी. काहीतरी स्पेशल नव्हतं, पण सगळी दगदग झाली, कारण अवतार बघा माझे ऑलरेडी मी बरं नव्हतं असं झालं आहे. चला तर मग भेटू आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.